सिन्नर तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय नानासाहेब गडाख यांच्या कन्या सिन्नर तालुका औद्योगिक वसाहतीच्या प्रशासक मंडळाच्या अध्यक्षा सुधा गडाख माळोदे यांचा रविवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी भव्य अभिष्ट चिंतन सोहळा विविध मान्यवर, नातेवाईक, आप्तेष्ट, मित्र परिवार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सोहळ्यास तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांची प्रमुख उपस्थिती होती. सिन्नर तालुका औद्योगिक वसाहतीचे जनक माजी आमदार स्वर्गीय नानासाहेब गडाख यांची कन्या, ज्या सध्या औद्योगिक वसाहतीच्या प्रशासक मंडळाच्या अध्यक्ष आहेत, त्यांचा रविवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी अभिष्ट चिंतनाचे आयोजन Musalgaon M I D C येथील हॉटेल सायवेज येथे आयोजित करण्यात आले होते. सोहळ्यास प्रमुख उपस्थिती आमदार माणिकराव कोकाटे यांची उपस्थिती होती. तर अभिष्ट चिंतन सोहळा कार्यक्रमाच्या व्यासपीठावर प्रशासकीय मंडळाचे उपाध्यक्ष नारायण पाटील, सदस्य संजय शिंदे, ज्येष्ठ उद्योजक किशोर शेठ केला, स्टाईसचे माजी चेअरमन अविनाश तांबे, पंडितराव लोंढे, माजी व्हाईस चेअरमन मीनाक्षी दळवी, रामदास दराडे, विजय माळोदे, माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब गडाख, विजय गडाख, स्टाईसचे व्यवस्थापक कमलाकर पोटे उपस्थित होते. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते सुधा माळोदे यांचा सत्कार करत केक कापून अभिष्ट चिंतन करण्यात आले. तर उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सुधा माळोदे यांच्यावर निस्सीम प्रेम करणारे नातेवाईक, आप्तेष्ट, उद्योजक, कामगार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन तुषार गडाख, अभिषेक गडाख, हर्षद माळोदे, अण्णासाहेब गडाख, विजय गडाख, विजय माळोदे आदींच्या वतीने करण्यात आले होते. एस सी एन न्यूजसाठी रोहन भावसर.
मान्यवर यांचा माझ्या मनापासून सगळ्यांना माझा नमस्कार. मला खरं तर एक जवळजवळ अजून चार वर्षानंतर मी असं असेल की मी एवढ्या मोठ्या मंचावरती आणि एवढ्या सगळ्या लोकांना, उद्योजकांसमोर बोलतोय, पण मला आज हे सर्व बघून खूप इतका आनंद होतोय की आज तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये माझ्या आईसाठी असलेलं प्रेम आणि आदर आणि एक जे तुम्ही आईंवरती जो विश्वास दाखवलाय त्याच्यासाठी माझं एक मनापासून तुम्हाला सर्वांना धन्यवाद. आणि कारण की कसं आहे की आज आम्ही तिकडे आहोत, लांब आहोत आणि आईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला आज यायचं माझा बराच प्रयत्न होता आणि तो यशस्वी झाला, त्याच्याबद्दल मला खूप बरं वाटतं. पण एकंदर मी जेव्हा तुम्हाला सगळ्यांना बघतो आणि तुम्ही सगळे जेव्हा माझ्या आईच्या पाठीशी उभे आहात हे जेव्हा मी बघतो तेव्हा मला एक जो कॉन्फिडन्स येतो, एक जो आधार वाटतो मला की नाही, आज माझ्या आईकडे एकटी नाही आहे, आज इकडे एवढे सगळे एक शंभर एक लोक तिच्या पाठीशी आहेत, जे सगळे एकदम तिला जे काय म्हणाल, तिच्या जे काही तिच्या कुटुंबा तिच्या दिशेला सपोर्ट कराल, असा एक एकंदर एक असा एक मोठा समाज जो माझ्या मुलगीला सपोर्ट करतो, त्याच्यासाठी मला आज खूप बरं वाटतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे माझे मामा, माझे बंधू आणि माझे पप्पा साहजिक, त्यांचं सगळ्यांचं मी आज म्हणजे उल्लेख न केला तर नाही केला तर ते एक म्हणतो ना आपण की चुकीचं ठरेल माझ्याकडनं. आणि दुसरं मला एक म्हणजे सांगायचं असं की आज ठीक आहे, मी परदेशात गेलो, आज मी ठीक आहे चालेल, एक इकडचं एक जग अनुभवलं, त्याच्यानंतर तिकडचं एक जग जग अनुभवलं, पण
कारण मी असं वसाहतीचं सगळ्यापेक्षा तुमच्यापेक्षा वडिलांनंतर जे जवळून कामकाज पाहिलेलं आहे त्यातला एक मी आहे. संस्थेच्या स्थापनेपासून आज ताग आहे. पण मध्ये आल्यानंतर म्हणजे पूर्वीच्या काळी मी चेअरमन असताना आणि आताचा काळ, संस्थेची दिवसेंदिवस प्रगती होते हे बघून आनंदच वाटतो. म्हणजे कार्यक्रमाला आज माणिकराव कोकाटांच्या येण्याला थोडा विलंब होणार आहे. मी आता फोनवर त्यांच्याशी बोललो, कारण मीटिंग महत्वाची असल्या कारणाने मला यायला थोडा उशीर होईल, तरी मी येण्याचा प्रयत्न करतो. त्यांनी सांगितल्यानंतर मी परत मध्ये आलो, म्हटलं त्यांना रिसीव्ह करायला आपण बाहेर थांबू. परंतु त्यांचा संदर्भ लागला की मी कुठल्याही परिस्थितीत कार्यक्रमाला येणार आहे, तुमचा कार्यक्रम तुम्ही चालू ठेवा, पण जास्त वेटिंग करणं बरोबर नाही. म्हणून उपस्थित या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले माझे परम मित्र, म्हणजे जुन्या काही आठवणी तुम्हाला सांगायला नको, पण किशोरजी केला आणि आम्ही तसे एकदम खास मित्र आहे. त्यांचे वडील आम्हाला मार्गदर्शन करायला असायचे. इथे ज्यावेळेस सगळ्या संस्थेच्या उभारणीमध्ये त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. नानांबरोबर नंदलालजी कायम सोबत असायचे. जुने खूप लोक होते त्यांच्याबरोबर, म्हणजे ते सतत आम्हाला काही मार्गदर्शन करायचे. मला अडचण आली तर मी किशोरजीकडे सहज करून सांगितलं, किशोरजी अरे अण्णा असं आहे तसं हे करते का, घाबरू नको, आम्ही सर्व तुझ्या बरोबर आहोत. अशी हिंमत देणारी माणसं आहे.
कार्यक्रमाच्या सत्कार होते आदरणीय सुधाताई माळोदे गडाख, प्रशासक मंडळाचे उपाध्यक्ष नारायण पाटील साहेब, सदस्य संजयजी शिंदे साहेब, आमचे मित्र केला ग्रुपचे सर्वसा किशोरजी केला साहेब, मीनाक्षीताई दळवी, अण्णासाहेब गडाख, विजय आप्पा गडाख, माजी व्हाईस चेअरमन पंडितराव लोंढे, माजी चेअरमन अविनाशजी तांबे, बाबासाहेब दळवी आणि इतर उद्योजक. मी प्रथम सर्व उद्योजक सभासदांचे हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माझ्या मागे कालपासून सर्व लागले होते. हॉल भरलाच पाहिजे आणि हा भरला त्याबद्दल मी पहिले सर्व उद्योजक साहेबांचे आभार मानतो. आणि असंच यापुढेही सुधाताईंच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहून सुधाताईंना आपण या ठिकाणी उद्योगा एक आदर्श प्रशासन मंडळाचे अध्यक्ष आणि भविष्याचं काय असेल ते काय तर त्याही त्याही वाटचालीस मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या परिवार परिवाराच्या वतीनं, माझ्या खुंदवाडी ग्रामस्थांच्या वतीनं सुधाताईंना खूप खूप आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो. या.
मी नानाच म्हणते कारण नानांना नाना म्हटलं की मला माझ्या वडिलांची आठवण येते आणि माझ्या बरोबर नाना आहे असं म्हणून मी नानांचे मोठे आशीर्वाद घेत राहते. शिंदे साहेब सदस्य जरी असले तरी बारीक बारीक छोटं छोटं काम बघताना एकमेकाला पेपर दाखवून मग आम्ही पुढे जातो, म्हणून भावासारखे तेही माझ्या पाठीशी उभे आहेत. मैत्रीण म्हणून दळवी मॅडम सदैव सहकार्य करत असतात आणि आज उपस्थित असणार इथे बऱ्याचशा महिला, वाटतं स्मृती पण आलेली आहे, तर स्मृती करवा आहेत ना, हा गेली ना, अच्छा. तर असे सगळेजण इथे उपस्थित आहेत. मिश्रा मॅडम, आपल्या सगळेच बरेच जण आहेत, सगळ्यांचा उल्लेख मी इथे करत नाहीये. आणि उपस्थित असणाऱ्या बऱ्याच जणांना बराच बराच वेळ झालाय, भूक लागलेली असणार, त्यामुळे मॅडमचं बोलणं कधी एकदा तर संपतं आणि एकदा जेवायला कधी जातो असं नक्कीच वाटलं असेल. तर पण तरी पण मी तुमचा एवढा वेळ तुम्ही मला दिला, माझ्यासाठी आला. आज हा माझा कौटुंबिक सोहळा आहे. आज माझे भाऊ वडिलांच्या ठिकाणी मला तिथे आहेत आणि तिथे उपस्थित आहेत. आज ह्या गोष्टी सगळ्या घडून आणल्या त्या आपले पोटे साहेब, आप्पा आणि भाचे कंपनी आणि भाऊ मोठा अण्णासाहेब, इथे उल्लेख मी एवढ्यासाठीच करते की मी ह्या गोष्टीला नाही म्हणत होती की कौटुंबिक वाढदिवस करणं, कुटुंबामध्ये आमचे कार्यक्रम होतात, आम्ही कौटुंबिक वाढदिवस साजरे करतो, पण सार्वजनिक आणि आपल्या उद्योजकांना हा उद्योजकांमध्ये हा वाढदिवस करायचा आहे. आणि मला काही जरा थोडंसं त्यांना सांगितलं सकाळीच, सगळ्यांना जो रूल येतो मला पण रूल आहे, बॅनर इकडे माझ्या इथे समोर ऑफिसच्या समोर बॅनर लावायचे नाही. म्हणे मॅडम तुम्ही आता काही बोलूच नका, आम्हाला काय करायचं ते आम्ही करू, असं पोटे साहेबांचं म्हणणं झालं. मग त्याच्यामुळे मला जरा थोडंसं संकोचल्यासारखं आणि तितकाच आनंदही होतोय की आज मला इथे तुम्ही सगळे माझ्यासाठी आलेला आहात. तुमचा इतका महत्वाचा वेळ, प्रत्येक उद्योजकाचा एक एक मिनिट महत्वाचा असतो आणि सगळा एवढा महत्वाचा वेळ तुम्ही मला दिलाय आणि आज तुम्ही फक्त आणि फक्त माझ्यासाठी आलेला आहे, याचा वेगळा आनंद मला आहे. वडिलांचं नाव आहे, त्यावेळेला वडिलांनी अगदी शून्यातनं म्हणजे पाणी मारताना आम्ही ते बघितलेलं आहे, ऑफिसचं ऑफिसला असेल किंवा उद्योजकांना इकडे आणणं असेल, उद्योजकांसाठी काही करणं असेल तर ते मी फार जवळून बघितलेलं आहे. लहानपणापासून जे संस्कार झाले माझ्या आई वडिलांचे, तर मी ते आम्ही ते विसरू शकत नाहीये. आणि इथे आल्यानंतरचा सहा महिन्याचा जो काही माझा अनुभव आहे तो फार वेगळा आहे, कारण माझं कार्य हे वेगळं होतं. सामाजिक काम करणं वेगळं आणि उद्योग क्षेत्रात, सहकार क्षेत्रात काम करणं वेगळं. बऱ्याचदा थोडे सगळ्यांना सांगावं लागतं, नाही मॅडम हे असंच करावं लागतं. म्हटलं नाही हो, म्हणजे माझ्या तत्वात बसत नाही. शिंदे साहेब म्हणतात, अहो काय मॅडम काय करणार आहेत आपण, आपल्याला आता हे ते असं करावं लागणार. तरी मी माझे तत्व सांभाळून इथे काही कामं करत असते. नानांचं बारीक लक्ष असतं, मॅडम तर काही कुठे चुकत नाहीये ना. माझं म्हणजे एक असं थोडंसं आमचं हे चाललेलं गेलं सहा महिन्याचं जे कार्य आहे ते सर्व आपल्या समोर असणाऱ्या माझ्या उद्योजकांसाठी आहे. ते उद्योजक जिकडे मी जाते तिकडे ते माझे होतात. जिथे मी उभी राहते तिथे मी एकटी कधीच नसते. तिथे तिथे असणाऱ्या अवतीभोवतीची लोक ही माझी असतात.
परंतु आपण आग्रह केला आणि सुधाताईंचा वाढदिवस म्हटल्यानंतर मला नाही म्हणता आलं नाही, तरी म्हटलं दोन वाजेपर्यंत येण्याचा मी प्रयत्न करतो, तरी सुद्धा पंधरा मिनिटं उशीर झाला. मी ऑलरेडी अगोदरच एक दहा दिवसापूर्वी सगळ्या लोकांना तारखा देऊन ठेवलेल्या आहेत. आताही मला अर्धा एक तास वेळ म्हटलं, पाच मिनिटं जाऊन आपण विश करू. मी त्यांना सांगितलं कार्यक्रम तुम्ही संपून घ्या, मी विश करायला येतो आणि नंतर पुढे माझ्या कार्यक्रमाला जॉईन करून घेईन. परंतु हरकत नाही, एक अतिशय हृदयस्पर्शी आणि कौटुंबिक असा सोहळा या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्रितपणे साजरा केलेला आहे. सुधाताईंची ओळख आपल्यापैकी बऱ्याच लोकांना पूर्वीची आहे, परंतु आता अधिक प्रमाणामध्ये झालेली दिसते. प्रशासकीय अध्यक्षा नेमणूक झाल्यापासून आणि ही सूत्रस्थायी त्यांनी हातात घेतल्यापासून अनेक उद्योजकांना आपलंसं करणं, त्यांचे प्रश्न सोडवणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं आणि त्यातून त्यांना मार्ग काढण्यासाठी या ठिकाणी मदत करणं, अशा प्रकारचा एक स्वभाव त्यांचा या ठिकाणी होता आहे आणि ते त्याप्रमाणे आज या ठिकाणी काम करतात. तर म्हणजे नानांचा काळ हा वेगळा काळ होता. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये एखाद्या मालदानावरती एखादी औद्योगिक वसाहत ही कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रीमध्ये उभी करावी आणि ती यशस्वी उभी करावी, यशस्वी करावी, ही खूप मोठी गोष्ट आहे. बोलणाऱ्याला काय वाटत नाही, पण करणाऱ्याला त्या करून दाखवा. खूप महाराष्ट्रामध्ये ज्या काही थोड्याफार उद्योग उभे राहिले त्यामध्ये ज्यांच्या पाठीशी मोठं उद्योजकांचं जाळं होतं किंवा ज्यांच्या पाठीशी राजकीय इच्छा इच्छाशक्ती होती, छत्र होतं, अशा लोकांना थोडाफार प्रमाण जरी करता आला तरी ठीक आहे. परंतु नानांच्या बाबतीमध्ये तसं या ठिकाणी होऊ शकत. नानांचं तर पार्श्वभूमी पत्ती नाहीये. एक शेतकरी कुटुंबातला माणूस आणि आपल्या केवळ बुद्धिमत्तेच्या जोरावर, आपल्या हिमतीच्या जोरावर या तालुक्यामध्ये काय पालट केला पाहिजे, या तालुक्यातल्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, शेतीला पाणी मिळणं अवघड आहे, हा सगळा विचार करून अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शासनाच्या मदतीशिवाय एखादी सहकारी संस्था निर्माण करणं, ती यशस्वीपणे या ठिकाणी राबवणं, मोठी करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. मित्र, चर्चा कोणालाही करता येते, बोलत बोल बोलणारे कोणी असू शकतात. आंब्याचं झाड लावणं आणि आंबे पिकवणं एक गोष्ट आहे, आंबे खाणं वेगळी गोष्ट आहे. खाणारा म्हणतो थोडे आंबट आहे, परंतु ज्याला झाड लावता लावायचं असतं आणि ज्याला ते पिकवायचं असतात त्याला विचारलं पाहिजे किती मेहनत घ्यावी लागते. तेव्हा एवढ्या मोठ्या मेहनतीने हा जो वटवृक्ष नानांनी उभा केलाय याची या ठिकाणी चांगली या ठिकाणी त्याची निगराणी व्हावी, चांगली त्याची या ठिकाणी जी काही वाढ होती वाढ व्हावी आणि निगा या ठिकाणी राखण्यात यावी, अशा प्रकारची भावना माझ्यासारख्या नंतरच्या लोकप्रतिनिधीच्या मनामध्ये या ठिकाणी होती आहे. आणि म्हणून जाणीवपूर्वक जेव्हा या ठिकाणी संचालक मंडळामध्ये काही मतभेदानंतर या ठिकाणी निवडणुकीचा वेळ आला, त्यावेळेस या कोविडच्या पार्श्वभूमीवरती मी जाणीवपूर्वक या ठिकाणी सुधाताईंना प्रशासकीय अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड केली. माझे मित्र नारायण पाटील आणि संजय शिंदे तर हे दोन तीन लोक तर माझे मित्र तेव्हाही होते, आजही आहेत, तो काही इश्यू नाही, परंतु तरी सुद्धा नानांचा वारसा पुढे गेला पाहिजे या धारणेतून मुद्दामून या ठिकाणी सुधाताईंचे त्यांचा उद्योगही आहे आणि तसं म्हणजे ते त्यांचे कुटुंब आहे, मुलं त्यांचे बाहेर शिकायला आहे, बाहेरच सेटल झालेले आहे, त्यामुळं जबाबदारी कमी असल्यामुळे ही मोठी जबाबदारी निश्चितपणे त्या पेलवतील असा विचार केला आणि त्यांनी अतिशय सक्षमपणे ती जबाबदारी पेलवली. नंतर पुन्हा एकदा सहा महिन्यासाठी त्यांना मुदतवाढ देण्याचा या ठिकाणी प्रस्ताव आज शासनाकडे मी या ठिकाणी मान्य मांडला आणि शासनाने तात्काळ त्याला मान्यता देऊन पुन्हा सहा महिन्याची मुदतवाढ या ठिकाणी ताईंना दिली.